नमस्कार शिक्षक मित्रमैत्रिणींनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. युडायसवर आपण विद्यार्थ्यांचं प्रमोशन केलं, शाळा फायनलाइज केली. त्यानंतर जर काही विद्यार्थ्यांचे TC गेले तर आपण त्यांना लेफ्ट विथ TCसुद्धा केलं आणि जे नवीन विद्यार्थी आपल्या शाळेत आले त्यांना आपण इम्पोर्टसुद्धा केलं आहे. युडायसमध्ये आज पुढचा टप्पा ओपन झाला आहे, ज्याद्वारे आपण आपल्या विद्यार्थ्यांची सगळी माहिती पुन्हा अपडेट करू शकतो. जे इनकम्प्लीट स्टुडंट्स आहेत त्यांचा सगळा डाटा आता आपल्याला कंप्लीट करायचा आहे. मागच्यासारखीच प्रोसेस आहे, थोडासा बदल आहे. चला करूयात आजच्या व्हिडिओला सुरुवात. सर्वप्रथम आपलं ब्राउझर ओपन करूयात. वर ॲड्रेस बारमध्ये sdms.udiseplus.gov.in ही आपली युडायसच्या स्टुडंट पोर्टलची, स्टुडंट मॉड्यूलची साईट ओपन करूयात. स्टुडंट डाटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम अर्थात SDMS. थोडंसं खाली गेल्यावर आपल्याला आपलं राज्य निवडता येईल, महाराष्ट्र, आणि गो या बटनावर एक क्लिक करायची आहे. आपला UDISE code, password enter करून हा कॅप्चा कोड इथे फिल करायचा आहे. आणि लॉग इन या बटनावर एक क्लिक करा. आपलं डॅशबोर्ड ओपन झालं आहे. करंट अकॅडमिक इयर 2025-26 यावर क्लिक करूयात. याला क्लोज. आता ही समरीमध्ये आपल्याला इथे पाहायला मिळतं आहे. यापूर्वी आपल्याला जेवढ्या तुकड्या असायच्या त्या सगळ्या एकाखाली एक दिसायच्या, त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा चार्ट ओपन व्हायचा. आता क्लासवाईज केला आहे आणि ज्या क्लासमध्ये आपल्याला करायचं आहे त्या ॲरोवर जेव्हा आपण क्लिक करूत तेव्हा त्यांच्या डिव्हिजन्स इथं ओपन होतात. क्लास थर्ड बीमध्ये मी अपडेट करायचं आहे माझ्या विद्यार्थ्यांना, त्यासाठी मी थर्ड बीच्या समोरचा जो व्ह्यू ऑर मॅनेज बटन आहे यावर एक क्लिक करेल. अशा पद्धतीने माझ्या सर्व विद्यार्थ्यांची माहिती इथे पाहायला मिळते. विद्यार्थ्यांचे क्लास, त्यांचे डिव्हिजन्स, त्यांचे पेन नंबर्स, विद्यार्थ्याचं पूर्ण नाव आणि नावाच्या पुढे जर असा हिरवा टीक येत असेल गोल, तर याचा अर्थ की या विद्यार्थ्याचं आधार हे व्हेरीफाईड झालेलं आहे. स्टुडंट आधार व्हेरीफाईडसाठी असं हे ग्रीन डॉट, हे ग्रीन राईट आपल्याला पाहायला मिळत आहे.
आणि एंट्री स्टेटस सगळ्यांचं not started आहे. त्याच्या GP या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. GP म्हणजेच जनरल प्रोफाईल आपल्याला या विद्यार्थ्याची समोर आलेली आहे. विद्यार्थ्याचं नाव, त्याचा वर्ग, तुकडी, त्याचा अकॅडमिक इयर 2025-26 आणि पेन नंबर आपल्याला पाहायला मिळतो आहे. तर हा विद्यार्थी आधार व्हेरीफाईड असल्याचं हे ग्रीन मार्कसुद्धा इथे पाहायला मिळत आहे. त्याखाली 4.1.1मध्ये विद्यार्थ्याचं नाव आहे, जे लॉक आहे, ज्याच्यात आपण बदल करू शकणार नाही. यासाठी आपण SO3 S03 या फॉर्मचा वापर करता येईल जर बदल करायची गरज असेल तर. विद्यार्थ्याचं जेंडर आधार व्हेरीफाईड झाल्यामुळे हे जेंडरसुद्धा लॉक झालेलं आहे. डेट ऑफ बर्थसुद्धा त्या विद्यार्थ्याची लॉक आहे, कारण आधार व्हेरीफाईड आहे. त्यानंतर student code, state code optional आहे, पण जर हा भरला तर आपल्या विद्यार्थ्याची सरळ IDसुद्धा आपल्याला इथून मिळू शकते, त्यामुळं सर्वांनी हा भरावा. विद्यार्थ्याच्या आईचं नाव आपण बदलू शकता, ते लॉक नाही आहे. त्याच्यावर क्लिक केल्यावर जर तुम्हाला स्पेलिंगमध्ये काही करेक्शन्स करायचे असतील तर इथे तुम्ही ते करू शकता. तसंच विद्यार्थ्याच्या वडिलांच्या नावाचे स्पेलिंगसुद्धा आपण इथून बदलू शकतो, जी कुठेच त्याचा रिफ्लेक्शन येणार नाही, ना त्याच्या आधार व्हेरिफिकेशनवर येईल ना त्याच्या अपारवर येईल. त्यामुळे हे दोन गोष्टी आपण इथे एडिट करू शकता. गार्डियन नेमसुद्धा आपण बदलू शकताल. आधार व्हेरिफिकेशन इथे ग्रीन डॉट असल्यामुळे, हे व्हेरीफाईड असल्यामुळे आपण याच्यात बदल करू शकणार नाही. जर हा ग्रीन डॉट तुमचा नसेल आणि आधारचं जर का तुम्हाला काही बदल करायचे असतील तर याच्यासमोर जो हा बॉक्स आहे, do you want to change Aadhaar details, या बॉक्सवर चेक करा. तुम्ही तुमचं आधार नंबर त्या विद्यार्थ्याचा आणि विद्यार्थ्याचं पूर्ण आधारनुसार नाव टाईप करून सेव्ह करू शकताल. ॲड्रेसमध्ये पण बदल होऊ शकतो, त्यामुळे ॲड्रेससुद्धा आपल्यासाठी एडिटेबल आहे. तुम्ही इथे ॲड्रेस बदलू शकता, त्याचा पिनकोड बदलू शकता, मोबाईल नंबरसुद्धा बदलू शकतो, त्यामुळं तोसुद्धा मोबाईल नंबरचा फील्डसुद्धा त्यांनी लॉक नाही ठेवलेली आहे, एडिटेबल आहे, तुम्ही याच्यात बदल करू शकताल. अल्टरनेटिव्ह नंबर जर का काही असेल तर तो नंबरसुद्धा तुम्ही इथं देऊ शकता. कॉन्टॅक्ट ईमेल ID जर पाहिजे असेल तर तुम्ही ईमेल ID इथे टाका. विद्यार्थ्याची मदर टंग काय आहे ती इथून ड्रॉपडाऊन लिस्टमधून सिलेक्ट करू शकता.
त्यानंतर विद्यार्थ्याची सोशल कॅटेगरी, ही कॅटेगरीसुद्धा ओपन आहे. तुम्हाला जी कोणती कॅटेगरी त्या विद्यार्थ्याची असेल त्या कॅटेगरीवर क्लिक करू शकता. कदाचित जर का त्या विद्यार्थ्याकडं आधी कास्ट सर्टिफिकेट नसेल आणि तुम्ही त्याला जनरल केलं असेल तर तुम्ही आता त्याला ॲज ए त्याची कास्ट कॅटेगरीनुसार, सोशल कॅटेगरीनुसार त्याला एडिट करू शकताल. मायनॉरिटी ग्रुपमध्ये जर तो असेल धार्मिक, तर तुम्ही कोणत्या धर्माचा तो असेल तर त्यावर तुम्ही क्लिक करू शकता, हे सुद्धा एडिट करू शकता. विद्यार्थी BPL आहे का नाही यासाठी सुद्धा ऑप्शन आहे जे तुम्ही बदलू शकता. जर तुम्ही BPLला यस केलं तर अंत्योदयमध्ये आहे का त्यासाठी पण तुम्हाला यस नो करावं लागेल. EWS आहे का त्याचंही ऑप्शन तुम्ही ॲज पर स्टुडंट बदलू शकता. विद्यार्थी CWSN आहे का, विशेष गरजावाला, यस नो. जर का त्याला यस असेल तर नेमकं त्याचं कशामध्ये दिव्यांगत्व आहे ते तुम्ही इथून निवडू शकता. सर्टिफिकेट आहे का नाही आणि जर असेल तर ते किती पर्सेंटचं आहे हे सुद्धा इथं मेन्शन करता येईल. विद्यार्थी इंडियन नॅशनल आहे का, हो. 4.1.1919मध्ये असं ऑप्शन आहे की मागच्या वर्षी किंवा या वर्षी तो आउट ऑफ स्कूल होता का, जर असेल तर कधी तो वापस आला आहे ते आपल्याला इथून निवडता येईल. आणि शेवटी ब्लड ग्रुप तुम्ही ॲडजस्ट करू शकता. हे सगळं झाल्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्याची general data, general profile update झालेली आहे. याला क्लोज करूयात आणि नेक्स्ट या बटनावर एक क्लिक करूयात. जनरल प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर आपण एनरोलमेंट प्रोफाईलवर आलो आहोत. एनरोलमेंट, आपल्या शाळेबद्दल त्याची माहिती, त्याचा प्रवेश क्रमांक आणि प्रवेश दिनांक आपण इथून निवडू शकता. प्रवेश दिनांक हा आपल्या शाळेत ज्या तारखेला आला आहे तो निवडायचा आहे. जर का तो जुना विद्यार्थी असेल तर त्याचा जुना प्रवेश दिनांक येईल 2023 जून 15, 15 जून 2023 ही त्याचे ॲडमिशन डेट. यावर्षी क्लासचा त्याचा रोल नंबर आपल्याला इथून टाईप करायचा आहे. मीडियम कोणता आहे, जर मीडियम बदलला असेल, आपली शाळा जर मल्टीमीडियमची असेल, मराठी, हिंदी किंवा अजून काही गुजराती वगैरे, तर तुम्ही ते मीडियम इथून निवडू शकता. त्यानंतर लँग्वेज, त्या मीडियमनुसार कोणत्या लँग्वेज तो शिकतो आहे ते लँग्वेज आपल्याला इथून निवडायचे आहेत. आणि ते अकॅडमिक स्ट्रीम ही हायर सेकंडरीसाठी आहे, त्यामुळं हे लॉक आहे.
आणि जे आपण प्रमोशनच्या वेळेस माहिती निवडली होती ती इथून 4.2.5 पासून सुरू झालेली आहे की तो मागच्या वर्षीसुद्धा याच शाळेत होता, त्याचा वर्ग मागच्या वर्षीचा, त्यानंतर प्रमोट झाला आहे, मग त्याला मागच्या वर्षी पर्सेंटेज किती होते आणि त्याचे अकॅडमिक्स किती दिवस तो उपस्थित होता, हे दिवस आलेले आहेत. यालाही सेव्ह करूयात. आपला एनरोलमेंट डाटा सेव्ह झालेला आहे. इथे क्लोज करूयात. मित्रांनो, जर तुमचं एनरोलमेंट डाटा सेव्ह होताना एरर येत असेल की प्रोग्रेशन सगळ्या विद्यार्थ्यांचं झालं जर नसेल तुमच्या शाळेतल्या, तर हा एनरोलमेंट डाटा सेव्ह होणार नाही. यासाठी सर्व विद्यार्थ्यांचं प्रमोशन करून शाळा फायनलाइज करणं हे गरजेचं आहे. पुढे जाऊयात. नेक्स्ट बटनावर क्लिक करतो. जनरल प्रोफाईल, एनरोलमेंट प्रोफाईल झाल्यानंतर आता फॅसिलिटी प्रोफाईल FP त्याचं उघडलं आहे की त्याला काही मिळालं होतं का, याला यस, काय काय त्याला देण्यात येतं आहे, तर आपल्याकडे फ्री टेक्स्ट बुक्स देण्यात येतात. त्यानंतर 4.3.2मध्ये CWSN विद्यार्थी नसल्यामुळं हा लॉक आहे. नंतर काही स्पेसिफिक लर्निंग डिसेबिलिटी त्या विद्यार्थ्याला आहे का, नाही, असेल तर काय आहे या तिघांपैकी ते निवडायचं आहे. त्यानंतर अजून हे सगळे डिसऑर्डर्स त्याचे काहीही डिसऑर्डर त्या विद्यार्थ्यात नाहीत. नंतर काही स्टेट लेवल, नॅशनल लेवलवर त्यांनी चांगली कामगिरी केली आहे का कुठे, अजून तरी नाही. NCC NSSमध्ये स्काउट गाईडमध्ये आहे का, नाही. ही सगळी माहिती आपल्याला भरायची आहे. विद्यार्थी डिजिटल डिव्हाइसला हँडल करू शकतो का, यस. आजचे सगळेच विद्यार्थी मोबाईल आणि इंटरनेट अगदी सहज वापरतात. विद्यार्थ्याची हाईट आणि त्याचं वजन आपल्याला इथे टाकायचं आहे. वजन उंची टाकल्यानंतर तो किती किलोमीटर आपल्या शाळेपासून राहतो ते इथे घ्यायचं आहे. आणि त्याचे पालकांचं शिक्षण जे मागच्या वर्षीसुद्धा होतं ते इथे घ्यायचं आहे. अशी सगळी माहिती सेव्ह झाल्यावर, अशी सगळी माहिती आपली फिल झाल्यावर स्क्रीन खाली करतोय. सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे.
आपली FP अर्थात फॅसिलिटी प्रोफाईलसुद्धा अपडेट झालेली आहे. याला नेक्स्ट करूयात. विद्यार्थ्याची सर्व समरी आपल्यासमोर आलेली आहे. या समरीला शेवटी कंप्लीट डाटा या बटनावर क्लिक करायचं आहे. ओके ओके. अशा पद्धतीने या विद्यार्थ्याचा आपली प्रोफाईल पूर्ण अपडेट झालेली आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांच्या प्रोफाईल्स लवकरात लवकर सर्वांनी अपडेट कराव्यात. मित्रांनो, वर्षभर आपण जे ऑनलाईन कामं करतो, या ऑनलाईन कामांसाठी जे काही प्रॉब्लेम्स आपल्याला क्रिएट होतात त्यासाठी मी एक माझा ग्रुपही बनवला आहे. जॉईन करा, नक्कीच त्याचा फायदा होईल. त्या ग्रुपची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.